प्रथमेश पुरी असे मारहाण झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. नांदेड शहरातील श्रीनगर भागातील एका हॉस्टेलमध्ये ही घटना घडली आहे. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर भाग्यनगर पोलीस ठाण्यात पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नक्की काय घडलं आहे ते सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नांदेडच्या माहूर तालुक्यातील आसोली येथील प्रथमेश पुरी हा 18 वर्षीय विद्यार्थी नांदेड येथे नीट परीक्षेची तयारी करत आहे. शहरातील श्रीनगर भागातील एका हॉस्टेलमध्ये तो राहत होता. दरम्यान 5 जानेवारी रोजी आकाश सावंत हा पोलीस कर्मचारी त्यांच्या रूमवर आला. त्याच्यासोबत क्षितिज कांबळे आणि श्रावण हे दोन अन्य तरुण होते. यावेळी मोटारसायकल आणि सोन्याची चैन चोरी केल्याचा आरोप करत आसना नदी परिसरात नेऊन त्याला बेदम मारहाण करण्यात आली. नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा पोलीस कर्मचारी आकाश सावंत हॉस्टेलवर आला आणि पुन्हा प्रथमेश याच्या तोंडात रुमालाचा बोळा कोंबून त्याला काठीने जबर मारहाण केली. दरम्यान या घटनेने घाबरलेल्या मुलाने काही दिवस हा घडलेला प्रकार कोणाला सांगितला नाही. नंतर त्याच्या वडिलांना हा संपूर्ण प्रकार कळाला. त्यानंतर त्यांनी भाग्यनगर पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस कर्मचाऱ्याविरोधात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून पोलीस कर्मचारी आकाश सावंतवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आकाश सावंत पोलीस कर्मचारी आहे. नांदेडच्या भाग्यनगर पोलीस ठाण्यात याची नेमणूक केलेली आहे. या मारहाणीनंतर पोलिसांनी आकाश सावंतचे निलंबन देखील केले आहे.